देवळात देव नसतो, देवळात पुजाऱ्याचे पोट असते, असे महान विचार ठेवणारे संत गाडगे महाराज वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी या महान संताचा महापरिनिर्वाण म्हणजे मृत्यू झाला. त्यांच्याबद्दल आपण माहिती काढून घेणार आहोत आणि बाबासाहेबांचं आणि गाडगे महाराजांचं काय नातं होतं तेही देखील आपण जाणून घेणार आहोत आणि दोघं पहिल्या भेटीमध्ये का रडले तेही जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, आपण सगळी माहिती काढून घेऊयात. चला मित्रांनो, आज वीस डिसेंबर संत गाडगे महाराज यांचा आज निर्वाण दिवस. संत गाडगे महाराज यांच्या विचारांना आणि कार्यांना वंदन करून या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर तब्बल चौदा दिवसांनी संत गाडगे महाराज यांना त्यांची बातमी कळाली की बाबासाहेबांचं निर्वाण झालं आहे. त्याच धक्क्यामुळे, त्याच टेन्शनमुळे संत गाडगे महाराजांनी टेन्शन घेतलं की बाबासाहेब गेले, बहुजनांचा कैवारी गेला. मग त्या टेन्शनमुळे बाबा संत गाडगे महाराजांचं चौदाव्या दिवशीच वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी संत गाडगे महाराज यांचं निर्वाण झालं. यामध्येच तुम्ही विचार करा मित्रांनो, बाबासाहेबांचं आणि संत गाडगे महाराजांचं नातं काय असेल. नातं रक्ताच्या पलीकडचं नातं आहे मित्रांनो. बाबासाहेबांना काय मानलं होतं आणि त्यांच्यासाठी त्यांनी जीव सोडला चौदा दिवसात. सिंहाला पाहावे वनात, हत्तीला पाहावे रानात आणि गाडगे महाराजांना पाहावेत कीर्तनात, असं गाडगे महाराजांचं वर्णन आचार्य अत्रे यांनी त्यांच्या लेखनामध्ये केलं होतं. भायखळा परिसरात संत गाडगे महाराजांचं कीर्तन चालू होतं. कीर्तन सुरू झाल्यानंतर संत गाडगे महाराजांना एका व्यक्तीने प्रश्न विचारला. तो व्यक्ती म्हणाला, महाराज एक विचारू का? संत गाडगे महाराज म्हणाले, विचारा मायबाप, पण मला महाराज दे म्हणू नका, मी आपले लेकरू आहे. बोलविते धनी बसले तुमच्या पलीकडे, असे म्हणून संत गाडगे महाराजांनी गर्दीच्या दुसऱ्या टोकाकडे बोट दाखवलं. त्या गर्दीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब खा जमिनीवर बसून बा संत गाडगे महाराजांचं कीर्तन ऐकून तल्लीन झाले होते. अनाथ अपंगाचे सेवकरी संत गाडगे महाराजांनी गावोगावी पायी फिरून दिवसा स्वच्छता तर रात्री कीर्तनाचा कार्यक्रम करून समाज प्रबोधन करून लोकांची मने जिंकली होती. लोकांची मने स्वच्छ केली. अज्ञान, अंधश्रद्धा आणि अस्वच्छतेच्या नायनाटासाठी जीवन खर्ची घातलेल्या गाडगे महाराजांच्या आयुष्यात अनेक असे खडतर प्र प्रसंग आले होते. त्यातीलच हा एक प्रसंग, अत्यंत हृदयप्रसंगी प्रसंग. एकोणीसशे पाच साली टेबूचे जानोरकर यांनी घरादाराचा त्याग केला, विघटन केले. ठिकठिकाणी जाऊन देव देवळात नाही, देव माणसाच्या मनात आहे, देवळात पुजाऱ्यांचे पोट असते मायबापांनो.
असं संत गाडगे महाराज इतरांच्या जनतेच्या समोर, जनतेच्या मनामध्ये रुजवायचे. पण तेव्हाच संत गाडगे महाराज ते त्यांना खटकत असत, कारण ते त्यांच्या देवाच्या विरोधात बोलत असत. नंतर संत गाडगे महाराज सांगतात, हरे हरे करून प्रश्न सुटणार नाहीत, प्रश्न सुटतील तर शिक्षणातून, स्वच्छतेतून. संत गाडगे महाराज माणसांना सांगायचे, अरे तुम्ही पंढरीला जाता, शेगावले जाता, पण तुमचा तो तिथला देव तुमच्याशी काय बोलतो का? तुम्ही जेवला का? तुम्ही पाणी पिले का? असे तुम्हाला विचारतो का तुमचा देव? असा संत गाडगे महाराज त्या लोकांना विचारत. अरे असा कसा तुमचा देव? कुत्रा नैवेद्य खातो, तो साधा कुत्र्याला हाकलू शकत नाही, असा कसा तुमचा देव? संत गाडगे महाराज मुद्द्याचं बोलत असत, म्हणून असं बोलल्याने खूप माणसांची मनं दुखायची. पण संत गाडगे महाराज एकच गोष्टीवर अडून राहत होते, देव देवळात नाही, देवळात पुजाऱ्याचे पोट आहे आणि देव हा माणसाच्या मनात आहे, असं सांगून अंगावर फाडके चिंध्याचे कपडे, फुटके गाडगे आणि हातात खराटा एका गावातून दुसऱ्या गावात असं फिरत राहायचे. जाईल तिथे परिसर झाडून स्वच्छ करायचे. लोकांना कीर्तनातून अंधश्रद्धेविषयी सांगायचे, अंधश्रद्धा मुक्त करायचे. याच कीर्तनातून गाडगे महाराजांनी रोकड धर्म सांगितला. संत गाडगे महाराज सांगतात, वस्ती नसणाऱ्याला वस्ती, अपंगाला अंधाला औषध, काम करणाऱ्याला कामधंदा, विद्यार्थ्याला शिक्षण, गरिबांची लग्न, मुक्या जनावराचं संरक्षण, चोरी करू नका, सावकाराचे कर्ज काढू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, अशा कित्येक तरी चांगल्या गोष्टी ते त्यांना सांगत. गाडगे महाराजांच्या याच गोष्टीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांच्यात घट्ट नातं असं निर्माण झालं, बाबासाहेबांचं आणि गाडगे महाराजांचं. चौदा जुलै एकोणीसशे एक्केचाळीस साली गाडगे महाराज हे मुंबईत होते. त्या दरम्यान ते आजारी पडले होते. ही माहिती कोणीतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत माहिती पोहोचवली की डा संत गाडगे महाराज हे आजारी पडले आहेत आणि ते मुंबईमध्ये आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तातडीने दिल्लीला जायचे होते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला दौरा रद्द करून डायरेक्ट हॉस्पिटल गाठलं आणि संत गाडगे महाराज यांची भेट घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत त्यांना गाडगेबाबांची प्रकृतीची माहिती सांगणारे महानंद स्वामी देखील त्या ठिकाणी होते. बाबासाहेबांच्या हातात संत गाडगे महाराजांना आणलेल्या दोन घोंगड्या होत्या. संत गाडगे महाराज कधीच कोणाकडून भेटवस्तू स्वीकारत नसत, पण त्यांनी बाबासाहेबांनी आणलेल्या घोंगड्या घेतल्या. तेव्हा गाडगे महाराज म्हणाले, डॉक्टर तुम्ही कशाला आले? संत गाडगे महाराज म्हणतात, मी एक फकीर, तुमचा एक मिनिटसुद्धा महत्त्वाचा आहे, तुमचा किती मोठा अधिकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, Sant Gadge Maharaj, माझा अधिकार दोन दिवसाचा, उद्या खोडची गेल्यावर मला कोणीही विचारणार नाही. बाबा तुमचा अधिकार मोठा. त्याच प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, कारण गाडगे बाबांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळून चुकलं होतं ही दोघांची शेवटची भेट आहे. वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न Sali मोटारीने अमरावतीला चालले होते. वलगाव येथे मोटारीतच असताना त्यांची निर्वाण झाले. तर नमस्कार मित्रांनो, कशी वाटले तुम्हाला माहिती? बाबासाहेबांचं आणि संत गाडगे महाराजांचं काय नातं होतं ते तुम्हाला मी सांगितलंच आहे. कसं दोघं एका भेटीमध्ये किती रडले, काय ढसाढसा रडले, किती दुःख झालं आणि दोघांना एकमेकाला भेटून. तर व्हिडिओ कसा वाटला आणि माहिती कशी वाटली महत्त्वपूर्ण ती नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडले असेल लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा आणि संत गाडगे महाराज यांना त्यांच्या मृत्यूदिनी त्यांना विनम्र अभिवादन. जय भारत, Jay Sanvidhan, Jay Bhim, जय संत गाडगे महाराज. चला बाय.